पावसाळी अधिवेशनाच्या तोंडावर सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये नेहमीप्रमाणे आक्रमक चढाओढ सुरू आहे, पण विधानसभा निवडणुका जवळ आल्यामुळे आता या अधिवेशनाला वेगळं महत्त्व आलंय. लोकसभेच्या जय पराजयाच्या गणितांची समीकरणं सोडवणं एकीकडे सुरूच आहे, पण तिकडे विधानसभेच्या पार्श्वभूमीवर नवी समीकरणं जुळण्याची शक्यता आहे. नेहमीप्रमाणे अधिवेशनापूर्वीच्या चहापानावर विरोधकांनी बहिष्कार टाकला. आता अधिवेशनात सत्ताधारी युतीला घेरण्याचे त्यांचे प्रयत्न आहेत, पण त्याच वेळी युती आणि आघाडीचं ऐक्य टिकवण्याची कसरत सर्व पक्षांना, नेत्यांना करावी लागणार आहे असं दिसतंय. विधानसभेच्या पावसाळी अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला राष्ट्रवादीच्या शरदचंद्र गटाचे नेते जयंत पाटील यांनी पत्रकार परिषद घेतली आणि चक्क विधानसभेची तारीखही सांगून टाकली. वीस ऑक्टोबरला निवडणूक लागेल असं जयंत पाटील म्हणाले. एवढंच नाही तर पुढच्या काही दिवसात जागा वाटपाची बोलणी सुरू होतील असं सुतोवाचही त्यांनीच केलं. लोकसभा निवडणुकीत ajit pawar गटाच्या उमेदवारांना फारसं यश मिळालं नाही आणि अजित पवारांना घेतल्यामुळे महायुतीचा पराभव झाला. आता ajit pawar गटातले नेते परतीच्या वाटेवर असल्याच्या बातम्याही काही कथित माध्यमवीरांनी पेरलेल्या आहेत, पण याविषयी अद्याप कुठलीही राजकीय हालचाल दिसत नाही. उलट अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर ajit pawar, एकनाथ शिंदे यांची भेट झाली, तिथं रोहित पवार यांनी मात्र अजित पवारांना डिवचण्याचे उद्योग सुरू ठेवलेले दिसतात. अजित पवारांच्या वाट्याला वीस बावीस जागा येतील आणि भाजप दोनशेच्या वर जागा लढवेल असं भाकीत रोहित पवारांनी केलंय. अशी वक्तव्य करत दुसऱ्या गटातल्या इच्छुकांना चुचकारण्याचा प्रकार सुरू आहे. लोकसभा निवडणुकीत मराठा आरक्षणाचा मुद्दा अनेक जागांवर कळीचा ठरल्याचं स्पष्ट झालंय. आता पुन्हा एकदा आरक्षणाच्या मुद्द्यावरून रान उठवलं जातंय. मराठा आणि ओबीसी नेते एकमेकांविरोधात उभे ठाकलेत. पावसाळी अधिवेशनात आरक्षणाचा प्रश्न गाजणार हे स्पष्ट आहे. जागा वाटपात जात, आरक्षण धोरण याच गोष्टी सर्वाधिक महत्त्वाच्या ठरणार का हेही या अधिवेशनाच्या शेवटी स्पष्ट होणारच आहे. सत्तावीस जूनला सुरू झालेलं महाराष्ट्र विधिमंडळाचं पावसाळी अधिवेशन बारा जुलैला संपेल. तोपर्यंत बिघडलेली समीकरणं जुळतात की नवी समीकरणं उदयाला येतात यावरही बराच प्रकाश पडलेला असेल. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.